नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण प्रत्येक रविवारी अशा प्रकारचा व्हिडिओ ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून देत असतो. प्रत्यक्षात तुम्हाला भेटण्याची संधी असते, कारण आपण शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून केवळ व्हॉइस रेकॉर्डिंग देत असतो आणि मग प्रत्यक्ष तुमच्याशी संवाद साधण्याची संधी किंवा आपण तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधण्याचा मी प्रयत्न करत असतो. या ठिकाणी महत्त्वाची बाब आहे की नोव्हेंबर हा संपलेला आहे आणि आता डिसेंबर सुरू होणार आहे. डिसेंबरचा अंदाजही आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मी तुम्हाला यापूर्वींच्या काही व्हिडिओमध्ये असं सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षीची थंडी ही दरवर्षीच्या थंडीसारखी नसून ती नवीन रेकॉर्ड प्रस्थापित करणार आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारची थंडी दहा तारखेनंतर पुन्हा सुरू होणार आहे आणि ती जवळपास हिमालयापासून तर आपल्या जवळपास उत्तर कर्नाटकापर्यंत पोहोचणार आहे. आणि आपण गेल्या आठवड्यात देखील बघितलेलं आहे की अतिशय उच्च अशा पातळीची थंडी आपल्याला बघायला मिळाली. जवळपास महाराष्ट्रामध्ये दहा अंश सेल्सिअसपेक्षाही खाली तापमान गेलं होतं आणि आता हीच परिस्थिती पुन्हा हे पावसाळी वातावरण संपल्यानंतर होणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की फेंगल चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं आणि जवळपास ते भूभागावर आज आलेलं आहे आणि भूभागावर आल्यानंतर त्याचा प्रभाव कमी होणार आहे आणि मग एका डिप्रेशनच्या स्वरूपात ते भूभागावर दोन दिवस राहील. नंतर साधारण चार तारखेला ते अरबी समुद्राच्या दरम्यान कमी दाबाच्या स्वरूपात सरकेल आणि अरबी समुद्रात एकदा ते गेलं की विरुद्ध दिशेने प्रवास करणार आहे. कारण ईशान्य मान्सून काळामध्ये जे जे वादळं तयार होतात ते दक्षिण भारताहून अरबी समुद्रात सरकून विरुद्ध दिशेने निघून जातात. हा निसर्गाचा नियम आहे. सुरुवातीला याचा मार्ग काही अंशांनी काही मॉडेलनी पूर्व भारताकडे दाखवला होता आणि तेव्हाही मी असं म्हणालो होतो की असं होणार नाही. आता या वादळाच्या आता सध्या दोन शाखा तयार झाल्यात, म्हणजे एक जो त्याचा अंश विशाखापट्टणमच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि मग जसं हे वादळ अरबी समुद्रात सरकेल तसा तो जो अंश आहे तो महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे.
मग महाराष्ट्रात खूप पाऊस पडेल का, खूप गारपीट होईल का, असं काही होणार नाही. तुरळक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पडणार आहे. साधारण पाच आणि सहा तारखेला त्याचं प्रमाण अधिक राहणार आहे. कारण तुम्ही जर मॉडेल बेस अंदाजामध्ये एक्सटेंडेड फोरकास्ट हे जे अठ्ठावीस दिवसाचं किंवा तीस दिवसाचा अंदाज दिला जाणारं मॉडेल आहे, यामुळे पाच डिसेंबरपासून तर बारा डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे आणि हे वातावरण त्याच कालावधीमध्ये अधिक जोर पकडणार आहे. परंतु माझा अंदाज आहे की हे साधारण चार, पाच, सहा, सात या तारखांना महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण करेल. काही ठिकाणी विरळ पाऊस होईल, एखाद दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यामुळे या पावसाचं फार भीती बाळगण्याची शेतकऱ्यांनी गरज नाही असं मला वाटतं. परंतु एक वातावरण तयार झाल्यामुळे वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण कमी झालंय आणि साधारण नऊ तारखेपासून ही थंडी पुन्हा वाढायला सुरुवात होईल. उत्तर भारताकडून हे थंडीचं प्रमाण वाढतं, त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण वाढत जाईल असा आपला अंदाज आहे. आणि मग एकूणच या सर्व परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना डिसेंबरमध्ये काय पावसाचा अंदाज असेल याविषयीचा अंदाज जाणून घेण्यामध्ये जास्त समाधान वाटेल. तर संपूर्णपणे जेव्हा थंडीचं ज्या वर्षी प्रमाण जास्त असतं त्या प्रमाण त्या वर्षी अवकाळी पावसाचं प्रमाण कमी असतं. आता तुम्ही बघितलं नोव्हेंबरमध्ये थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालं. त्याचप्रमाणे आता डिसेंबरमध्ये देखील थंडीचं प्रमाण अधिक असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, कारण हे अपोजिट अशा प्रकारचे वातावरण असतात आणि अपेक्षा एवढा प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी येत नाहीत आणि त्यामुळे गारपीट होण्याचे जे प्रमाण आहे ते अजून तरी म्हणजे डिसेंबरमध्ये तरी फार प्रभावी वातावरण तयार होईल असं काही वाटत नाही. अजून दोन वादळं किंवा डिप्रेशन हे बंगालच्या उपसागरात तयार होणार आहेत. साधारण हे चौदा पंधरा तारखेला एखादं होईल, त्यानंतर एखादं होईल, परंतु ते महाराष्ट्रावर फार परिणाम करणार नाही. दक्षिण भारतावर मात्र ते पाऊस देऊन जातील, परंतु महाराष्ट्राला त्याचा फार परिणाम होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात जर पावसाचं वातावरण तयार होणार नसेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण खूप राहील. आणि मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे थंडी जर रेकॉर्ड ब्रेक असणार आहे तर मग आपल्याला खूप काळजी घेणं आवश्यक आहे ज्यांना हृदयविकार आहेत, कारण थंडीच्या कालावधीमध्ये आपल्या रक्ताची जी थिकनेस आहे ती कमी होते, म्हणजे घट्ट होतं रक्त. आणि ज्यांना अशा प्रकारची औषधं चालू आहेत त्यांनी ते वेळेत घेतली पाहिजेत, उबदार कपडे वापरले पाहिजेत. साधारण ज्याला दमा आहे, ज्याला सांधेवात आहे, असे जे आजार काही शेतक अशा प्रकारचे जे आजार काही मंडळींना असतात त्यांना याचा त्रास जास्त जाणवतो. लहान मुलांना कफ सर्दीचा प्रभाव अधिक होतो, त्यामुळे दुर्लक्ष न करता तेव्हा वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक राहील. त्यामुळे यावर्षी थंडीपासून स्वतःचा बचाव करणं हे अतिशय आवश्यक आहे आणि वृद्धांना हा काळ फार त्रासदायक ठरणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. महाराष्ट्रामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये फार पावसाळी वातावरण राहील अशा प्रकारचा सध्या तरी काही अंदाज नाही. केवळ पाच ते सात तारखेपर्यंत किंवा अगदी आता सध्या ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस एवढंच वातावरण आहे. फार मोठं पावसाळी प्रमाण महाराष्ट्रामध्ये यावेळेस नाही. त्यामुळे डिसेंबरमध्ये थंडी अधिक राहील, पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.